नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या आनंदाच्या बातमीचे व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी मुख्य स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. तर सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय, पेन्शन धारकांसाठी महत्वाची बातमी, मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता मिळेल, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा होणार हा परिणाम, पेन्शन धारकाच्या संदर्भात सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. पेन्शन धारकांना आता पेन्शन आधी महागाई भत्ता मिळेल, म्हणजेच पेन्शन अधिक महागाई भत्ता मिळेल, डीए आणि पेन्शन दोन्ही मिळतील. पेन्शन धारकांसाठी महत्त्वाचे फायदे कोणते आहेत? पेन्शन योजनेची ठळक मुद्दे कोणते आहेत? पेन्शन सुधारण्यासाठी भविष्यातील संभावना काय आहेत? नवीन बदलाच्या संदर्भात शासनाची प्रमुख भूमिका कोणती आहे? वरील सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांना सात हजार पाचशे रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता मिळेल, सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय. भारतीय सर्वोच्च न्यायालयाने म्हणजेच सुप्रीम कोर्टने अलीकडेच एक ऐतिहासिक निर्णय दिला आहे, ज्यामुळे कर्मचारी पेन्शन योजना ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत हजारो पेन्शन धारकांना मोठा दिलासा मिळाला. या निर्णयामुळे महागाई भत्ता सह डीए किमान मासिक सात हजार पाचशे रुपये पेन्शन अनिवार्य करण्यात आले आहे, जे निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करण्याच्या दिशेने एक महत्वाचे पाऊल ठरेल. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकावर होणारा परिणाम जाणून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचा ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांच्या जीवनावर खोलवर परिणाम होण्याची अपेक्षा आहे, जे त्यांच्या पेन्शन लाभामध्ये सुधारणा होण्याचा दीर्घकाळापासून वाट पाहत आहे. पूर्वी पेन्शनची रक्कम खूपच कमी होती, ज्यामुळे अनेकांना उदरनिर्वाह करण्यासाठी संघर्ष करावा लागत होता. या निर्णयामुळे त्यांची आर्थिक स्थिरता तर वाढलीच, शिवाय योग्य पेन्शनसाठी त्यांच्या दीर्घकालीन मागण्या देखील मान्य झाल्या आहेत. म्हणून पेन्शन धारकांचे प्रमुख फायदे जाणून घेणे आवश्यक आहे, ते पाहूया.
दरमहा किमान सात हजार पाचशे रुपयाचे पेन्शनची हमी मिळेल. महागाई रोखण्यासाठी अतिरिक्त महागाई भत्ताही दिला जाईल. निवृत्त व्यक्तीसाठी वाढलेली आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करण्यात येईल. पेन्शनधारकांच्या हक्काच्या आणि मागण्यांची पावत्याही सुद्धा मिळतील. भविष्यात पेन्शन सुधारणेसाठी सकारात्मक पाऊल उचलले जाईल याचे उदाहरण आहे. म्हणून ईपीएस पंच्याण्णव योजनेचे ठळक मुद्देही सुद्धा आपणास माहित पाहिजे. परिचय वर्ष म्हणजे ईपीएस पंच्याण्णव केव्हा स्थापन झाले, तर परिचय वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये स्थापन झाले, म्हणून त्यांना आपण ईपीएस पंच्याण्णव असे म्हणतो. लाभार्थी कोण आहेत? ईपीएफ मध्ये योगदान देणारे कर्मचारी. सुरुवातीला पेन्शन रक्कम पूर्वी फार कमी होती, आता सुधारित करणे. सध्याचा उद्देश निवृत्तीनंतर पुरेसे उत्पन्न असून निश्चित करणे. दीर्घकालीन ध्येय निवृत्तीसाठी शाश्वत पेन्शन प्रणाली. निर्णयाचा परिणाम पेन्शन धारकांसाठी वाढीव फायदे आणि सुरक्षितता. पेन्शन सुधारण्यासाठी भविष्यातील संभावना काय आहे ते जाणून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाने भारतातील पुढील पेन्शन धारकांचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे भविष्यातील धोरणे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी प्राधान्य देत राहतील, जेणेकरून ते निवृत्तीनंतर सन्माननीय जीवन जगतील याची खात्री होईल असा आशावाद निर्माण झाला आहे. बदलाच्या अंमलबजावणीची मध्ये सरकारची भूमिका काय आहे हे जाणून घेऊया. या निर्णयाची यशस्वी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी सरकारची भूमिका फार महत्वाची आहे. सुधारित पेन्शन रकमेचे वितरण सुलभ करून ते कोणत्याही प्रतिकारात्मक अडथळ्या विना दूर करून अधिकाऱ्यांना लाभार्थ्यांना त्यांचे योग्य देयक त्वरित मिळतील याची खात्री करू शकतात. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.